नमस्कार, मी मंदार जोशी. Taranganमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, येत्या अठ्ठावीस फेब्रुवारीला चिकी चिकी बुबुम बुम हा नवीन मराठी चित्रपट रिलीज होतोय आणि त्याचे एक दिग्दर्शक किंवा सर्वेसर्वाच म्हणेन मी, कारण त्यांनीच हा सगळा घाट घातलेला आहे, प्रसाद खांडेकर माझ्याबरोबर आहेत. प्रसादजी, तुमचं स्वागत.
हॅलो, हॅलो, नमस्कार.
आणि हा इंटरव्ह्यू विशेष म्हणजे तुमचा मुलगा श्लोकही आपल्याबरोबर आहे आणि तो या सिनेमातही आहे, त्यामुळे एक वडील मुलगा असे दोघं आमच्या प्लॅटफॉर्मवर आलेले आहेत.
हो, हो.
मुळात हा आत्ता आम्ही ह्याचा ट्रेलर बघ टीजर बघितला, एक गाणं बघितलं, खूप छान, काहीतरी धमाल आम्हाला बघायला मिळणार आहे.
Thank you, thank you, thank you.
ही कशी भट्टीची सुरुवात कशी अं, झाली तिथंपासून सांगा.
<chuckles> अ, मुळात गोष्ट बरेच दिवस डोक्यात होती आणि मग एकदा मीटिंगमध्ये मी, प्रथमेश आणि ओंकार राऊत आम्ही तिघे एकदा डिस्कस केलं फिल्मबद्दल आणि मग आम्ही फिल्म ऑन केली.
हम्म. बर. हम्म.
प्रथमेश आणि मी मिळून पटकथा लिहिलेली आहे आणि अ, प्रथमेशने त्याचे संवाद लिहिलेले आहेत.
बर. हम्म.
साधारणतः एक ते दीड वर्षाचा काळ गेला आहे संपूर्ण गोष्टीसाठी. एक स्क्रिप्टिंग, कास्टिंग, मग एक्झिक्युशन, मग त्याचं शूटिंग आणि पोस्ट प्रोडक्शन आणि फायनली आता दीड एक वर्षानंतर एक फायनल प्रोडक्ट तुम्हाला सगळ्यांसमोर येत आहे.
हम्म. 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 बरोबर. आणि ह्याची कास्ट खूप छान आहे, वेगळी आहे. म्हणजे तुमचे हास्य जत्रेतले तर काही कलाकार आहेतच, पण स्वप्नीलला तुम्ही आणलंय एका वेगळ्या रूपात. हे कास्टिंग कशी केली त्याच्याबद्दल सांगा.
कास्टिंग पहिल्यापासून डोक्यात काही काही नावं फिक्स होती.
हम्म.
त्यातलंच एक स्वप्नील दादा होतं.
हम्म.
फक्त स्वप्नील दादा एका फिल्मचं शूट चालू होतं, त्यामुळे त्याच्याकडे कसं विचार, कारण मला माहिती होतं फिल्मचं शूट चालू आहे.
हम्म. हम्म.
पण एका दिवाळी पहाट कार्यक्रमात आम्ही भेटलो आणि अचानक ठरलं की दादा बोलला, अरे माझ्या तारखा पुढे गेल्यात.
हम्म.
म्हटलं बेस्ट आहे.
बर. हम्म.
आणि दादा लगेच ऑन बोर्ड आला आणि बाकीची कास्टिंग तशी थोडीफार डोक्यात होतीच.
हम्म. हम्म.
आणि हास्यजत्रेला गोस्वामी सरांनी, मोठ्या सरांनी जरा सांभाळून घेतलं, त्यामुळे सगळ्यांच्या तारखाही मॅनेज झाल्या आणि फायनली ती कलाकृती तयार झाली.
हम्म. हम्म. बरोबर. आणि हा श्लोक बाजूला बसलाय, तुझ्याकडे मी येणारच आहे, पण ह्याला कसं निवडलं तुम्ही?
हम्म. <laughs> याला निवडलं म्हणण्यापेक्षा अ, त्या कॅरेक्टरला त्या कॅरेक्टरची गरज होती की त्याला स्केटिंग येणं अपेक्षित आहे आणि त्याला स्विमिंग येणं अपेक्षित होतं आणि जे श्लोकला दोन्ही येतं त्या गोष्टीतल्या.
ओके. बर. बर. बर.
आणि अम, उत्तम काम केलंय त्याने सिनेमात, मजा केली त्याने.
बर. हा पहिला सिनेमा आहे त्याचा का आधी काही
अ,
अ, दुसरा.
दुसरा? आधी को- आधीचा कोणता होता तुझा?
आधी एक केलंय, तर मग खूप छोटा रोल होता,
बर.
त्यात खूप छोटा रोल होता,
म्हणजे ऑलमोस्ट दोन लाईनचाच रोल होता.
हो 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 हो.
पण याच्यात त्याने बऱ्यापैकी मोठ्या लांबीची भूमिका आहे त्याची.
बर. बर बर. तुला ज्यावेळी बाबांनी विचारलं किंवा सांगितलं की तुला हा सिनेमा करायचा आहे, खूप आनंद झाला असेल ना रे?
म्हणजे मी असं मी असं बोल म्हणजे त्याने मला विचारलं, मी बोललो की तू करशील का?
काय विचारलं?
मी बोललो की I will try, I am not sure, कारण ना हे आधी पण फक्त एकच हे पिक् हे मूवीमध्ये काम केलं मी आणि ते खूप छोटं, so I don't know anything.
बर. हा. हम्म. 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 मग?
तर मी हो बोललो, तात्पुरतं हो बोललो.
हा. हा.
मी प्रयत्न केला आणि चांगलं झालं.
ओ प्रसादजी, बघितलं का नवीन पिढीच्या मुलांची समज बघा.
हो, खरंय.
तात्पुरतं हो म्हटलं, पण मी ट्राय केलं, तुझे शब्द बघा त्यांनी काय काय वापरले. ही मॅच्युरिटी कुठून येते ना?
खरंय, खरंय. खरंय, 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 खरंय.
<laughs> पण तुमच्या मनासारखे काम केलं श्लोकने?
हो, हो, हो.
बर.
उत्तम काम केलंय आणि मला ते आवडलंय.
हा हा
अ, बऱ्याच इव्हन सेटवर तर बऱ्याच जणांना माहिती नव्हतं की हा माझा मुलगा आहे तो.
बर. हा.
कारण तसं काही वेगळं ट्रीटमेंट किंवा असं काही नव्हतं जी लहान मुलांना मिळणं अपेक्षित आहे.
काही ट्रीटमेंट नव्हती. बर
पण त्याच्या शेवटच्या दिवशी पॅकअप करताना त्याने एक सगळ्यांना डान्स करून आम्ही त्याचा पॅकअप केलं शेवटच्या दिवशी, च्या चौथ्या दिवशी.
बर बर.
त्यावेळी सगळ्यांना कळलं अख्ख्या युनिटला की अच्छा हा माझा मुलगा आहे करून ते.
हो, तोपर्यंत तुम्ही पूर्ण हाईड केलं होतं.
मग नाही सांगितलं, नाही सांगितलेलं, नाही सांगितलं.
वा वा, म्हणजे ग- हाकही तो मारत नव्हता बाबा. हा.
नाही, त- तसं म्हणजे प्रत्येकजण आता कलाकारांना माहिती आहे, कारण तोही जरा सोशल मीडियापेक्षा माझ्यापेक्षा त्याला लोक जास्त ओळखतात कधी कधी.
कामाच्या ह्याच्यात लक्षात राहत नाही. बर. बरोबर.
तर तसं कलाकारांना नाही माहिती होतं, पण बाकी टेक्निशियन्स आणि बऱ्यापैकी त्या लोकांना नंतर कळलं असं.
हा. पण श्लोक, मला सांग, तुझे जे बाबा आहेत ते एवढे पॉप्युलर आहेत, तुला हे तुला क- कल्पना आहे का यांची पॉप्युलॅरिटी किती आहे ते? अ? सांग सांग, किती फॅन आहे त्यांचे?
<laughs>
कार्यक्रम लागला यांचा की हा घरी बाबा असतो.
काय नाही, घरी तो फक्त बाबा असतो, घरी फक्त बाबा असतो, बाकी काय.
हं? पण हे म्हणजे ह्या चित्रपटाचं मला वैशिष्ट्य काय वाटलं, तीस दिवस तुम्ही शूटिंग केलं, सगळं नाईटचं शूटिंग होतं. नाईटचं सलग तीस दिवस शूटिंग करणं ही अवघड गोष्ट आहे.
हो, खरंय.
हे कसं सगळं जमवलं?
अ, त्यासाठी ना प्रत्यक्ष शूट होण्याच्या आधी एक पाच सात दिवस मी त्या प्रोसेसला सुरू केली.
बर.
जो तुमचा सर्कल चेंज करणं असतं, त्या गोष्टीला एक आठवडाभर आम्ही आधी सुरू केलो आहे.
हम्म हम्म. बर.
की मग अ, मग रात्री तीन वाजता झोपणं, मग चार वाजता झोपणं, मग पाच वाजता झोपणं, मग सहा सात करून फर्स्ट डेला आम्ही असं शूटला आम्ही म्हणजे अजून दोन तीन कलाकार तसे गुंगीत होते, पण मी क्लीन होतो की माझी सर्कल आता चेंज झालंय सात ते सातचं, म्हणजे जवळजवळ आपण फॉरेन कंट्रीमध्ये फिरायला जातो तेव्हा जसं होतं तसं आता होतं ते सर्कल चेंज करणं.
हम्म हम्म हम्म. बर. हम्म. बर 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 बर. ओके. पण धमाल होतं सगळं, जसं ठरवली होती तशी जमवली जमलंय सगळं.
मजा आली, मजा आली. हो हो. आणि यासाठी अ, माझ्या रायटर्स टीम आणि अ, संपूर्ण डिरेक्शन टीमला मी thanks म्हणेन, कारण तिथे गेल्यावर काहीच गोंधळ नव्हता, सगळं काही सॉर्टेड होतं, सगळं काही क्लीन होतं, काय करायचं ते ठरलेलं, डी ओ पी पासून सगळ्यांचं सगळं ठरलेलं काय करायचं ते.
हा. हम्म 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 हम्म. पण एक वेगळाच मुद्दा अ, हे करायचा म्हणजे हे क- जे सोशल मीडियात येतं, म्हणजे एक असं म- म्हणतात जे हास्य जत्रेत प्रसाद खांडेकर जे करतात त्यातला काही भाग ते सिनेमात आणतायत, त्यातले कलाकारही आणतायत, अशी टीकाही होती तुमच्यावर. ह्याच्याकडे तुम्ही कशा नजरेने बघता?
काय आहे माहिती आहे, म्हणजे आता हे या सिनेमाच्या बाबतीत झालं असेल, पण अजून माझ्या टीमनेही सिनेमा पाहिला नाही अहो.
बरोबर, आधीच लोक.
त्यामुळे जे बोलतायत कसं आहे की तीच लोक आहेत जे शेवटी डोक्यावर घेतात आणि तीच लोक आहेत जे आपटतात, त्यामुळे त्यांच्या प्रत्येक प्रतिक्रियेला रिस्पेक्ट देणं हे गरजेचं आहे.
बरोबर. हा. हम्म. हम्म.
आणि मी पुन्हा पुन्हा बऱ्याच इंटरव्ह्यूजमध्ये मी आणि आमच्या सकट सगळ्यांनी सांगितलंय की हास्य जत्रेतल्या कलाकार हे हास्य जत्रेची गरज आहे म्हणून तिथे विनोद करतात, की तो कार्यक्रमच विनोदी आहे.
हम्म. हम्म. बरोबर.
तिथे मी तुम्हाला रडवलं तर तुम्ही का बघाल हास्य जत्रा यापुढे?
हम्म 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 हम्म.
तिथे विनोद करणं अपेक्षित आहे, म्हणून त्यातले कलाकार हे फक्त विनोदी कलाकार नाही आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
हा ठप्पा ते कलाकार आहेत, ते ॲक्टर आहेत, ते कॉमेडी ॲक्टर, हा ठप्पा त्यांच्यावर नका लावू कोणावर.
बरोबर. हम्म. हम्म.
सगळे उत्तम कलाकार आहेत.
हम्म.
म्हणजे मी आमच्या टीममधल्या कुठल्याही कलाकाराला एक तुम्ही इमोशनल सिक्वेन्स द्या, एक इमोशनल सीन द्या, नाही तुम्ही त्यांनी तुमच्या डोळ्यातनं पाणी काढलं ना तर मी ढेंग्या घालून जाईल.
हम्म. हम्म. हम्म.
आज नाच गं घुमासारखं नम्रताचं मोठं उदाहरण आहे की त्या सिनेमात तिने लोकांना रडवलंय.
हम्म. हम्म.
तिचा मॅडनेस पाहिला तुम्ही, त्याच मुलीने तुम्हाला त्या सिनेमात एवढं रडवल्यानंतरही तुम्ही कॉमेडी ॲक्टर आणि तुम्ही असं गृहीत धरणं हे फार चुकीचं आहे असं मला वाटतं.
बरोबर. आणि जसं तुम्ही आता प्रेक्षकांना इतकं हसवलंय, जसं नम्रताने रडवलंय, ॲज अ फिल्म मेकर म्हणून तसा स्ट्रॉंग इमोशनल एखादा विषय आणायचा डोक्यात आहे भविष्यामध्ये?
भविष्यात नक्कीच येईल माझ्याकडनं, नक्कीच तुम्हाला कळेल.
बर.
तर इव्हन त्याचं कामही चालू आहे, कळेल तुम्हाला हळूच.
बर. ओके. आणि तुम्ही स्वतः नाटक करताय, चित्रपट करताय, सगळं म्हणजे टेलिव्हिजन करताय, तुम्हाला स्वतःला कुठे जास्त आनंद मिळतो, कोणत्या माध्यमात?
मला तिन्ही गोष्टींमध्ये आवडतं, कारण तिन्ही गोष्टींची तिन्ही माध्यमांचं वेगळेपण स्वतः स्वतःचं आहे.
बर. बर.
टेलिव्हिजनचं एक वेगळं माध्यम आहे, सिनेमाचं एक वेगळं माध्यम आहे आणि तुमचं नाटकाचं एक वेगळं माध्यम. नाटकाला तुम्हाला लाईव्ह रिस्पॉन्स मिळतो.
हम्म. हम्म.
टेलिव्हिजनवर आम्ही आत्ता काम करताना ती गोष्ट आम्हाला पंधरा मिनिटात मांडावी लागते.
हम्म.
सिनेमात तीच गोष्ट मांडताना माझ्याकडे दोन तास असतात.
हम्म.
सो प्रत्येक माध्यम वेगळं आहे आणि प्रत्येक माध्यमात काम करताना वेगळी मजा येते.
पण तुमची सध्या पाची बोटं घी में आहेत. जे तुम्ही करताय ते आवडतंय लोकांना, ही चांगली गोष्ट आहे ना आज.
असं नाही आहे हो, पा <laughs> चांगली गोष्ट आहे, फक्त मी ते खूप मनापासून करतोय. मी चेपणं ही गोष्ट मला माहिती नाही आहे कधी आयुष्यात, त्यामुळे मी खूप मनापासून आणि मन लावून मी खूप मनापासून आणि मन लावून प्रत्येक कलाकृतीला करतोय, त्याच्या डेप्थमध्ये जातोय, म्हणून कदाचित लोकांना ते आवडते.
हो. नाही नाही, बरोबर. हम्म. आणि ते फार काय राहत नाही ना. हम्म. हम्म.
मेहनत आहे त्यामागची, बाकी काय नाही.
हो ना. पण आधी काही दहा वर पंधरा वर्षापूर्वी जे प्रसाद खांडेकर आणि आता लोकांना आवडणारे प्रसाद खांडेकर, किती बदल झालाय आयुष्यात तुमच्या तुमच्या आयुष्यात?
खूप फरक झालाय, खूप बदल झालाय. कारण
बर.
आपल्याकडे तशी एक साधारणतः म्हण आहे की दिसतं ते विकतं.
हम्म. हम्म.
तशा पद्धत झालं की याच्या आधी अगदी एकांकिकापासून झालेला सुरू झालेला प्रवास हा राज्यनाट्य स्पर्धा, मग कामगार कल्याण मंडळाच्या राज्यनाट्य स्पर्धा, मग ते टेलिव्हिजन, मग व्यावसायिक नाटक, मग सिनेमा, असं करत आज इथपर्यंत आलाय.
हम्म. बर. हम्म. हम्म. आलेला आहे.
पण ह्या सगळ्यात एक पंधरा वर्षांची तपश्चर्या आहे.
हम्म.
त्यानंतर आज लोक टेलिव्हिजनवर बघितल्यानंतर लोक ओळखायला लागलेत.
हम्म.
पण हेच पंधरा वर्षापूर्वीचा प्रसाद कंप्लीट वेगळा होता, जो आत्ता पेरलेलं आपलं उगवतं तशा पद्धतीने चाललंय.
हम्म. बरोबर.
पंधरा वर्षापूर्वी जे पेरून ठेवलं ते आत्ता उगवत आहे.
हम्म. या प्रवासातली अगदी तीन चार नावं कोणती सांगाल की जी स्टँड आउट आहेत तुमच्या अख्ख्या या प्रवासात?
नो नो डाऊट पहिलं नाव आहे माझी बायको, कारण माझ्या अगदी पहिल्या एकांकिकेपासून ती सोबत आहे.
बर. हम्म.
कॉलेजला आम्ही एकत्र होतो आणि ती आता ह्या सिनेमापर्यंत माझ्यावर सोबत एकत्र आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि माझं मी नशीबवान या बाबतीत म्हणेन की पहिल्यापासून खूप छान मेंटर लाभले मला.
हम्म. हम्म.
म्हणजे मी कॉलेजला असताना राजेश देशपांडेंचं गंगूबाई नॉन मॅट्रिक सिरियल होती, मी तिकडे असिस्ट करायला जायचो त्यांना.
हम्म. हम्म. हम्म.
कालांतराने संतोष पवार दादा आणि प्रियदर्शन बरोबर नाटकं केली.
हम्म. हम्म.
त्यानंतर मोठे आणि गोस्वामींना जॉईन झालो. ते मेंटॉर मला खूप चांगले चांगले मिळत गेले आणि त्याच्यामुळे माझ्यातला कलाकारसुद्धा एक प्रगल्भ होत गेला.
हम्म. हम्म. बर.
सो खूप खूप मुळात माझे घरचे आणि मित्र जो पहिल्यापासून माझ्या प्रवासात सोबत आहेत आणि मला त्यांचा प्रचंड अभिमान आहे.
बर, एक शेवटचाच प्रश्न मी श्लोकचा घेऊन थांबतो. श्लोक, बाबा कसे आहेत रे घरी, कसे आहेत? जरा बाबांबद्दल बोल ना, बाबांचा स्वभाव काय काय बाबांबद्दल सांग जरा आपल्या प्रेक्षकांना. नाही सांगणार का रे? का नाही सांगणार? घाबरतोस बाबांना?
नाही, काय घाबरतो बाबा, त्याला घाबरतो तो, काय बाबाला घाबर नाही नाही नाही, तो पण खूप आमचा रोजचा एक दीड तास आमचा स्वतः दोघांचा ठरलेला असतो रात्रीचा टाइमपास.
काय नाही <laughs> का अशा गोष्टी करत असतो का तो? बर बर.
काय ना श्लोक, आपला दोघांचा एक आमचा एक टाइम ठरलेला असतो रात्रीचा एक दीड तासाचा आमचा आमचा दोघांचा मी टाइम असतो एक.
ओके. खूप छान. मला वाटतं की प्रसादजी, अ, ही खूप वेगळी फिल्म तुम्ही आणताय की जी अ, छान पुन्हा एक प्रेक्षकांचं मनोरंजन करणार आहे.
Yes
तर मी तुम्हाला तारांगणतर्फे आणि माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा देतो.
yes,
धन्यवाद.
thank you, thank you so much, thank you.